नमस्कार. फायनली आपण पाहतोय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणाऱ्या शकुंतलाच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी विठूच्या वाडीतील काही लोक आलेली असताना गोपाळ त्यांच्याशी उद्धटपणे वागत असतो. त्याच वेळेला विठूच्या वाडीतील लोक म्हणत असतात, अरे गोपाळ, किती माजलायस तू, विसरतोयस का तू? अरे डॉक्टर आहेस तू आणि डॉक्टर असूनही कसा असा वागू शकतोस तू? त्यावर गोपाळ उद्धटपणे बोलत असतो, तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये, मला उद्धट म्हणताय? तुम्ही शाळेचं तोंड तरी पाहिलंय का? मी शिक्षण किती घेतलंय याचा आकडाही तुमच्या लक्षात येणार नाही किंवा तुम्हाला समजणार नाही, असं गोपाळ विठूच्या वाडीतल्या लोकांना तोडून बोलत असतो. त्याच वेळेला मागे उभे असलेला त्याचा मित्र पप्या म्हणत असतो, अरे गोपाळ, अरे कसा बोलतोयस तू? अरे जरा तरी माणुसकी ठेव. त्यावर आता पप्याने असं म्हटल्यावर गोपाळ डायरेक्टच पप्यावर तुटून पडतो. गोपाळ बोलू लागतो, ए दीड दमडीच्या, नावाने काय हाक मारतोस रे? डॉक्टर आहे मी इकडे, तू काय मला तुझा लहानपणीचा मित्र समजतोयस का? तेल लावत गेलास तू. आता हे वाक्य ऐकल्यावर पप्या एकदमच शॉक होतो. आपल्याबरोबर लहानपणी खेळलेला आज डॉक्टर झालाय तर एवढा माज चढलाय. आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, हो ना रे हो, मी विसरलो, लहानपणी खेळणारा तू आमचा गोपाळ नाहीच आहेस, तू तर एक माजोरडा डॉक्टर आहेस. त्यावर गोपाळने पप्याची कॉलर धरलेली असते आणि लगेचच तो त्याचा गळा दाबू लागतो. तेवढ्यात पप्याने गोपाळला ढकलून दिलेलं असतं आणि पप्या बोलत असतो, जास्त माज आला असेल ना तर ये मैदानात, देतो तुला दोन ठोसे लावून. आणि असंच आता पप्याने असं म्हटल्यावर गोपाळ बोलत असतो, बघतो तुलाच नंतर, आता माझ्या पेशंटना बघायची वेळ झाली आहे. असं बोलून गोपाळ आतमध्ये शकुंतलाबाईकडे जातो. इकडे आपण पाहतोय आता शकुंतलाबाईच्या इथे थेट इंदू, व्यंकू महाराज आणि सुशीला असे तिघंही बसलेले असतात. त्याच वेळेला आता गोपाळ म्हणत असतो, तुम्ही तिघांनी आता बाहेर जा, माझी चेकअपची वेळ झाली आहे. त्यावर आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अरे काहीतरी सांग बाबा, कधी बरवणार आहे शकू? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला मी मगाशीच सांगितलंय, इथे मी काय करतोय हे शंभर टक्के तुम्हाला नाही सांगू शकत मी, आणि इथे गोपाळ नावाने काय हाक मारताय, इथला डॉक्टर आहे मी. आणि अशातच आता इंदू बोलत असते, गोपाळ तुझा रुबाब तुझ्याकडेच ठेव, तुझे वडील आहेत ते विसरतोयस का तू? त्यावर इंदूला गोपाळ म्हणत असतो, इंदू तू बोललीस म्हणून तू वाचलीस, हेच जर दुसरं कोणी बोललं असतं ना तर मात्र मी त्याचं थोबाड फोडलं असतं. आणि अशातच आता थेट गोपाळच्या समोरूनच व्यंकू महाराज शकुंतला हे वॉर्डच्या बाहेर जातात. त्यावेळेला इंदू म्हणत असते, गोपाळ लक्षात ठेव, आज शकुंतला मावशी तर शुद्धीवर येणारच आहेत, पण तू तू लक्षात ठेव, ज्याप्रमाणे वागतोयस ना ते चुकीचं आहे.
तुला जाणीव नाहीये, तू ज्या भक्तांना लाथाडतोयस ना त्याच भक्तांचा देव म्हणजे विठुराया बघ कसा धावून येतो. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, अच्छा तुला असं म्हणायचंय का शकुंतलाबाईंना वाचवण्यासाठी तुझा विठुराया धावत येणार आहे? त्यावर इंदू म्हणत असते, हो माझा विठुरायाच धावत येणार आहे, माझी श्रद्धा आहे, माझा विठुराया नक्कीच शकुंतला मावशींना वाचवणार म्हणजे वाचवणार. आणि अशातच आता शेवटी गोपाळ म्हणत असतो, बघूया ना तुझा विठुराया जिंकतोय की इथं मी जिंकतोय. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता इंदू गोपाळ समोरून थेट बाहेर निघून आलेली असते. आता जवळजवळ दीड तासानंतर ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडलेला असतो आणि सगळ्यांची आता नजरा त्या दरवाजातून बाहेर येणाऱ्या डॉक्टरांकडे लागलेली असते. त्यात गोपाळ सुद्धा असणारच आहे. गोपाळ बाहेर आल्यावर म्हणत असतो, I am so sorry. आता गोपाळच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर इतर वाडीच्या लोकांना प्रॉपर कळलेलं नसतं की काय झालंय, पण इंदू, व्यंकू महाराज आणि पप्या यांना थोडक्यात अंदाज आलेला असतो की बहुतेक केस आपल्या हातातून निघून गेली आहे. आणि अशातच आता इंदू गोपाळला विचारू लागते, गोपाळ अरे काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू शकुंतले मावशी नाही वाचल्या. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराजांना एकच धक्का बसतो आणि अशातच आता इंदू आणि पप्या त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण गोपाळला त्याचं काहीच वाटत नसतं. गोपाळ अगदी नालायकसारखा अगदी बघत असतो. आणि त्याच वेळेला इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज काळजी करू नका, विठुराया पाठी राखा, नक्कीच शकुंतला मावशींना काहीच होणार नाहीये. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, इंदू काय डोक्यावर पडली आहेस का तू? सायन्समध्ये जर फायनली सांगण्यात आलेलं आहे की एखादी व्यक्ती नाही राहिली तर त्यातनं तुला कळत नाही का? तुझा विठुराया येऊन काय करणार आहे? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, गोपाळ तू तर तुझं तोंड बंदच ठेव, एकच गोष्ट लक्षात ठेव, विठुराया पाठी राखा. आणि अशातच आता इंदूने असं म्हटल्यावर गोपाळ वेड्यासारखं हसू लागतो. आणि त्याच वेळेला आता थेट इंदू व्यंकू महाराजांना थेट शकुंतलाकडे घेऊन गेलेले असतात. तिथे शकुंतला निश्चित पडलेली असते. शकुंतलाला इंदू हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या शकुंतलाकडून अजिबातच रिप्लाय येत नसतो. व्यंकू महाराजही आता ढसाढसा रडू लागतात. पप्या त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता इंदूने असं म्हटलेलं असतं, विठुराया एवढी वर्षी व्यंकू महाराजांनी तुझी भक्ती केली, कधीही भक्तीची तडजोड केली नाही, भक्तीचा बाजार केला नाही, जे मिळालं त्यात समाधानी राहिले आणि तुझा प्रचार प्रसार सगळीकडे करत आले.
तरीही त्यांच्या वाट्याला असं दुःख कसं काय येऊ शकतं? मला माहिती आहे विठुराया, नक्कीच तुझी काहीतरी ही परीक्षा असणार आहे, पण आता जास्त परीक्षा पाहू नको, लवकरात लवकर काय तो निकाल दे, उठव माझ्या शकुंतला मावशींना. असं म्हटल्यावर आता थेट पप्या इंदूला म्हणत असतो, इंदू इंदू समजून घे, जसं तू आता करत बसशील ना तर व्यंकू महाराजांना खूप त्रास होईल. आता आपल्याला व्यंकू महाराजांना सांभाळायचं आहे. त्यावर आता आपण पाहतोय थेट शकुंतलाच्या बाजूला आता थेट विठू पंढरपूरकर स्वतः डॉक्टर बनून आलेले असतात आणि शकुंतलाच्या कपाळावर त्यांनी प्रेमाने हात फिरवलेला असतो आणि शकुंतलाला शुद्ध येते. हे आता पाहिल्यानंतर अचानकपणे शकुंतलाने डोळे उघडलेले असतात आणि तेवढ्यात शकुंतला थेट समोर रडत असलेल्या इंदू, व्यंकू महाराज आणि पप्याकडे पाहते आणि ती बोलू लागते, इंदू. आणि अशातच आता इंदू हा आवाज ऐकल्यावर गोपाळ, इंदू, व्यंकू महाराज आणि पप्या शकुंतलाकडे पाहतात आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, बघा बघा व्यंकू महाराज, आपलं विठुरायाने ऐकलं, विठुराया पाठी राखा. गोपाळ मात्र डोळे फाडून हे सगळं पाहत असतो. त्याच्यासाठी हा चमत्कारापेक्षा मोठा विषय नसतो. गोपाळ लगेचच बोलत असतो, कसं शक्य आहे हे? शक्य असूच शकत नाही, कारण मी स्वतः चेक केलंय, शकुंतला मावशींच्या अंगामध्ये जीव नव्हताच, डेड बॉडी होती फक्त. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, आता पाहिलंस ना गोपाळ, मगाशी उगाचच मी तुला काही बोललो, पण निश्चितच आज मला कन्फर्म झालं आहे की तू फक्त डॉक्टरच आहेस, पण एक माणुसकीवाला मानव नाहीयेस. लक्षात ठेव, विठुरायावर तू संकेत करतोयस रे, अरे काय माणूस आहेस तू, आत्तापर्यंत विठुरायाला न मानणारा माणूस तू, आज विठुरायाने केलेला चमत्कार तो तरी मान. त्यावर लगेचच आता शकुंतलाला नीट उठलेलं बसलेलं पाहून गोपाळ एकदम आश्चर्यचकित होतो आणि तो लगेचच बोलू लागतो, इंदू मी माफी मागतो, खरंच मला आज कळून चुकलं आहे की विठुराया खरंच साक्षात आहे आणि त्यानेच हा चमत्कार केला आहे. आता मी तुझ्या आयुष्यात कधीही तुला त्रास देण्यासाठी थांबणार नाहीये, तर मी आत्ताच्या आत्ता मुंबईला निघतोय, मी पुन्हा कधीही तुला माझं थोबाड दाखवणार नाही. आणि मग गोपाळ तिथून निघून जातो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.